प्रत्येक मुलाचा आपल्या आईवडिलांना अभिमान असतो, पण ही मुलं साता समुद्रापार गेल्यावर आपले संस्कार विसरतील अशी भीती देखील असते. मात्र आपली मुलं आपला संस्कार, आपले रीतिरिवाज, आपल्या परंपरा पाळून वाडवडिलांचे संस्कार जर द्विगुणित करत असतील तर डोळ्याचं पारणं फेडणारा हा अमेरिकेतला न्यूयॉर्क शेजारच्या अर्लिंग्टन परिसरातला हा सोहळा. आपले आईवडील, आपले सासू सासरे, आपले आजी आजोबा येत आहेत म्हणून अमेरिकेतलं घर मुलीनं, जावयानं आणि नातवंडांनी असं सजवलं होतं की गेलेल्या या आईवडिलांचा देखील डोळ्याचे पारणे फिटले. कहाणी आहे इंदापूर तालुक्यातल्या सणसर येथील रमेश निंबाळकर यांची मुलगी प्रियांका आणि फलटण तालुक्यातील डॉक्टर गणेश सुरेश जेधे देशमुख या शास्त्रज्ञ दाम्पत्याची. प्रियांका यांच्या आई वडील राज्यातील प्रसिद्ध फेटेवाले असलेले सणसरचे रमेश महादेव निंबाळकर आहेत. रमेश निंबाळकर आणि त्यांच्या पत्नी बेबीताई या मुली, जावई आणि नातवंडांना भेटण्यासाठी 11 ऑक्टोबर 2025 रोजी पुण्यातून अमेरिकेकडे गेल्या. त्यांच्या येण्यासाठी हे घर सजवण्यात आलं होतं. नातवंड यज्ञेश्वरी आणि शंभूराजे यांनी आपले आजी आजोबा येत आहेत म्हणून अत्यंत उच्च प्रकारचा केक आणला होता आणि त्या केकमध्ये भारतातून अमेरिकेकडे प्रवास करणाऱ्या आजी आजोबांचं चित्र आणि तशा स्वरूपाची संकल्पना देखील रेखाटली होती. 2016पासून जेधे कुटुंब अमेरिकेतील न्यूयॉर्क शेजारच्या या आर्लिंग्टन शहरात राहतं. या ठिकाणी आई वडिलांना प्रियांका यांनी आमंत्रित केलं आणि रमेश निंबाळकर तिथे गेल्यानंतर त्यांना हे मराठमोळं स्वागत डोळ्याचं पारणं फेडणारं ठरलं. आपल्या मुलीचा, जावयाचा तर अभिमान त्यांना होताच, पण ज्या पद्धतीनं त्यांचं हे स्वागत समारंभ केला त्यातून आपली भारतीय परंपरा आपल्या मुलांनी, जावयांनी, नातवंडांनी साता समुद्रापार पोचूनही कायम ठेवल्याचा एक आनंद आणि अभिमान या दाम्पत्याला झाला. प्रियांका देशमुख आणि गणेश जेधे देशमुख हे अमेरिकेमध्ये शास्त्रज्ञ म्हणून काम करत आहेत. 2016पासून ते ऑर्गॅनिक केमिस्ट या पदवीखाली तिथे शास्त्रज्ञ म्हणून काम करतात आणि ते तिथेच स्थायिक आहेत. त्यांनी अमेरिकेमध्ये आपल्या आईवडिलांना आमंत्रित केलं आणि त्यांचं मनापासून स्वागत देखील केलं. येथील पाद्यपूजनाचा कार्यक्रम, त्याचबरोबर या ठिकाणी संपूर्ण घराची सजावट ही पूर्णपणे मराठमोळ्या पद्धतीने करण्यात आली होती. हे स्वागत पाहून रमेश निंबाळकर आणि बेबीताई निंबाळकर अगदी भारावून गेले होते. अमेरिकेमध्ये पाश्चात्य संस्कृती आहे. आपली मुलं तिथं गेल्यानंतर ती संस्कृती अंगीकारतात आणि बऱ्याचशा रीतिरिवाजांना पाणी फिरतं असं सांगणाऱ्यांच्या डोळ्यात झणझणीत अंजन घालणारा हा सुखसोहळा, डोळ्यांचं पारणं फेडणारा.
नेत्र सुखाची ही पालवी, कुटुंबातील संस्कृती जपणारी, कुठेही गेलं तरी आपली संस्कृती निहाळणारी आणि आपली संस्कृतीला आपलाच स्पर्श करून घेणारी. इंदापूर तालुक्यातील या दाम्पत्याने आपल्या मुलीच्या घरातील हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर पोस्ट केला आहे, जो सध्या चांगलाच व्हायरल झाला आहे.